नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत या आपल्याजवळ वस्तू ठेवायच्या आहेत. तीन वस्तू आहेत त्या आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. आपल्या कुटुंबाचं रक्षण करणार आहेत, आपलं स्वतःचं रक्षण करणार आहेत, आपल्या घराचं रक्षण करणार आहेत. करणी बाधा, शत्रुत्रास, तंत्र मंत्र, नजरदोष अशा काही गोष्टी आहेत त्या आपल्यावर होत असतात. सतत कोणी ना कोणी करत असतं, कोणाची ना कोणाची नजर लागत असते, आपल्या घराला लागते. आपल्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल त्यांना नजरदोष सतत होत असतो. त्यासाठी आज आपल्याला या तीन वस्तू जवळ ठेवायच्या आहेत. ते आज आपण पाहणार आहोत कोणत्या आहेत त्या तीन वस्तू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जे जे पण मी काही नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. चला तर आज आपण पाहूयात कोणत्या या तीन वस्तू आहेत त्या आज आपण जवळ ठेवल्यानंतर आपल्या आपल्या स्वतःचं रक्षण होणार आहे, आपल्या कुटुंबाचं रक्षण होणार आहे आणि आपल्या घराचं देखील होणार आहे. तर बिबुवा, बिबा देखील म्हणतात. आपण बिबुव्याचे फूल बघतो किंवा कोणत्याही आपण जर घरामध्ये काही बांधत असेल काय असेल त्याच्यामध्ये बिब्याचा समावेश नक्कीच असतो. तर कशासाठी असतो तर करणी बाधा, शत्रुदोष, नजरदोष, काही आपल्या घरामध्ये वाईट शक्ती असेल त्याच्यासाठी बिब्याचा वापर करतात, म्हणजेच बिबवा याचा वापर करतात. तर ते आपल्याला आज बिबवा घ्यायचा आहे. तुम्हाला कुठंही तुम्हाला जे देवाचं सामान भेटतं स्टोअरमध्ये त्या तुम्हाला मिळून जाईल बिबवा. तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. तुम्ही उशीखाली ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, पॉकेटमध्ये ठेवू शकता, तुम्ही पलंगाखाली ठेवू शकता, कुठेही तुम्ही हा बिबवा ठेवू शकता, पण तुमच्या सोबत ठेवायचा आहे. तुम्ही झोपल्यानंतर उशीखाली ठेवला ना, उशीच्या कव्हरमध्ये घालून उशीत आणि नंतर वरून कव्हर घातला उशीचा तरी पण चालेल. तुम्हाला व्यवस्थित तो बिबवा ठेवायचा आहे. तर तुम्हाला हा अनुभव तुम्ही नक्कीच घेणार. तीन चार दिवसात तुम्हाला याचा अनुभव येणार. तुम्हाला जर असं वाटत असेल, जर आपण दवाखाना करतो, आपल्या घरामध्ये एवढे आजारी व्यक्ती आहेत, आपण दररोज याचा दवाखाना चालू आहे, तर दवाखान्याचा काहीच फरक नाही, तर आपल्याला नजरदोष आहे, करणी आहे, बाधा आहे किंवा स शत्रुत्रास आहे, कोणीतरी तंत्रमंत्र आपल्यावर व वापर करत आहे त्याचा, त्याच्यामुळे आपल्याला हा त्रास आहे. तर हा आपल्याला बिबव्याचा वापर करायचा आहे आणि आपल्या घरातील जो नजरदोष आहे ते आपल्याला बाहेर काढायचा आहे, त्यासाठी हा वापर करायचा आहे. तर तुम्ही बाहेर कुठं जात असेल कामानिमित्त तर तुमच्यासोबत ठेवायचा आहे. कोणी आजारी व्यक्ती असेल त्याच्यासोबत हा बिबवा ठेवायचा आहे, त्याच्या उशीखाली ठेवायचा आहे, पलंगाखाली ठेवायचा आहे.
अशा पद्धतीनं हा बिबव्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. तुम्ही कितीतरी वेळा ऐकून असेल, बिबव्याचा वापर हा नजरदोष, बांधा, करणी याच्यामध्ये समावेश होतो. तर हा असा हा बिबव्याचा वापर तुम्हाला नक्की करायचा आहे. दुसरा म्हणजे तुम्हाला रुई. रुईच्या दोन प्रकार आहेत रुईमध्ये. एक पर्पल कलरची रुई येते आणि एक सफेद कलरची फुलं असतात ते रुई येते. एक पर्पल कलरची फुलं असतात ती एक रुई येते. तर तुम्हाला कुठेही नदीच्या काठी किंवा शेतामध्ये तुम्हाला ही रुई दोन्ही प्रकारची रुई मिळून जाईल. फक्त आपल्याला पांढऱ्या कलरची रुई आहे ना ती घ्यायची आहे. तर तुम्हाला हे कुठूनही शोधून आणायचे आहे आणि ती रुई घ्यायची आहे. तर त्या रुईची आपल्याला एक मुळी पाहिजे आहे. तर ती मुळी आपल्याला आपल्या देवघर आहे त्या देवघरावरती त्याची पूजा करायची आहे. एक दिवस ती रुई अशीच ठेवायची आहे. ती पूजा केल्यानंतर ते आपल्याला रुई आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे, आपल्या उशीखाली ठेवायची आहे किंवा पलंगाखाली ठेवायची आहे. त्याचं तुम्ही बारीक बारीक तुकडे करूनही ठेवू शकता. आपण कुठंही तुम्हाला जशा प्रकारे जमेल ना त्या प्रकारे तुम्ही त्या रुईच्या मुळी आहे त्याचा वापर तुम्ही करू शकता. पण ते आपल्याला रुई ठेवायची आहे. मग असं म्हणतात रुईच्या जवळ कोणतीही वाईट शक्ती येत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही रुईचा वापर केला तर आपल्याला सुद्धा कुठलाही त्रास होणार नाही. तुम्ही एकदा हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर अशी ही पांढरी रुई घ्यायची आहे. त्या रुईचा आपल्याला मुळी घ्यायची आहे, त्याचा हा आपल्याला उपयोग करायचा आहे. करणी, बांधा, शत्रुत्रास, तंत्र मंत्र, नजरदोष, तुमच्या घरामध्ये काहीही वाईट शक्ती असेल ना त्यानं तुमच्या घरात अजिबात प्रवेश करणार नाही, तुमच्या आसपाससुद्धा भटकणार नाही. तुम्ही किंवा तुमच्या प्रवेशद्वारावरती जर जागा असेल तर तिथं तुम्ही ती मुळी ठेवायची आहे किंवा बिबवा असेल तर ती तिथं जागा असेल बिबवा ठेवाय तरीही तुम्ही प्रवेशद्वारावरती बिबवा ठेवू शकता. अशा प्रकारे झालं. तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला एक काळा धागा घ्यायचा आहे. काळा धागा घेतल्यानंतर तुम्हाला तो धागा शनिवारी तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि हा धागा जो आहे तुम्ही ज्या वेळेस मारुतीचं मंदिर उघडं असेल त्यावेळेस जायचं आहे किंवा तिथं पुजारी असतात त्यावेळेस तुम्हाला जायचं आहे किंवा शनिवारी मारुतीचं मंदिरही उघडं असतं किंवा नसेल तर तुम्ही ज्या वेळेस उघडं आहे त्यावेळेसच जायचं आहे. आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही मारुतीचं जे पाय आहे त्या पायावरती जो काळा धागा घेतलेला आहे तो काळा धागा पायावरती ठेवायचा आहे. त्या धाग्याला सिंदूर लागला पाहिजे असा हा धागा घ्यायचा आहे आणि उजव्या हातामध्ये धागा घेऊन हनुमान चालिसा तुम्हाला अकरा वेळा बोलायचे आहेत. हनुमान चालिसा अकरा वेळा म्हणल्यानंतर ही धागा जो आहे अभिमंत्रित होणार आहे आणि तो धागा नाही तर तुम्हाला जर कोणी स्पर्श करून नाही दिला तर तुम्ही जे पुजार आहे त्यांच्याकडे द्यायचं आहे आणि त्यांना ते सांगायचं आहे असं हनुमान चालिसा बोला.
तर हा धागा तुम्ही घरी घेऊन यायचा आहे. जर तुम्हाला हनुमानचं मंदिर कुठं तुम्हाला भेटत नसेल, तुमच्या जवळ आसपास नसेल, तर तुम्हाला शनिवारी हनुमान चालिसा उजव्या हातात घेऊन घरीच देवासमोर बसून तुम्हाला अकरा वेळा हनुमान चालिसा बोलायचे आहे. आणि हा अभिमंत्रित झालेला धागा तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा कोणाला असं वाटतं की नजरदोष झालेला आहे, कोणी ह्याच्यावरती करणी केलेली आहे, तर हा धागा तुम्हाला त्याच्या हातात बांधायचा आहे, गळ्यात बांधायचा आहे किंवा पायात बांधायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हा धागा बांधू शकता, पण त्याला शेंदूर लागलेला पाहिजे. तुम्ही म्हणसाल आंघोळ केल्यानंतर शेंदूर निघून जाईल किंवा पाण्यामध्ये गेल्यानंतर शेंदूर निघून जाईल, जाऊ द्या, पण तो शेंदूर लावल्यानंतर तो धागा अभिमंत्रित झालेला आहे, त्याच्यामुळे तो शेंदूर त्याला लागला पाहिजे. किंवा तुम्ही स्वतः तुम्ही तो धागा गळ्यामध्ये बांधा किंवा तुम्ही पायामध्ये बांधा किंवा तुम्ही हातामध्ये बांधा, अशा प्रकारे हा धागा बांधायचा आहे. आणि दुसरं एक तुम्हाला मी उपाय सांगत आहे, तो ते उपाय म्हणजे तुम्ही सोनाराच्या दुकानामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला एक चांदीची डबी घ्यायची आहे, खूप स्वस्तामध्ये भेटेल तुम्हाला. एक चांदीची डबी घ्यायची आहे आणि हनुमानच्या पायाचा जो शेंदूर आहे तो शेंदूर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या डब्बीमध्ये भरायचा आहे. आणि तो भरलेला शेंदूर जो आहे तो आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे किंवा आपल्या उशीखाली ठेवायचा आहे, आपल्या कपाटात ठेवायचा आहे किंवा पलंगाखाली ठेवायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ठेवला तुमच्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती येणार नाही, कुठलीही नजरदोष होणार नाही आणि कोणीही तंत्रमंत्र करू द्या तुम्हाला काही त्याचा फरक पडणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या तिन्ही वस्तू तुम्हाला कायम तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही खरंच याचा अनुभव आल्यानंतर तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये मला बोलचाल, ताई हा खरंच खूप प्रभावशाली वस्तू आहे, त्याच्यामुळे आम्हाला आमच्या घरामध्ये जे वाईट शक्ती होते ती बाहेर निघून गेलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही या तिन्ही वस्तूचा उपाय जरूर करा. तुमच्याकडे ज्या पण वस्तू असतील त्याचा तुम्ही उपाय करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र नक्की विसरू नका. श्री स्वामी समर्थ.